लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रंगत संपूर्ण देशामध्ये रंगत असताना आपण मतदान कोणाला केलं हे गुपित ठेवण्यासाठी गुप्त मतदान प्रक्रिया राबवण्यात येते. आपण केलेला मतदान हे कोणालाही माहीत पडता कामा नये यासाठी मोबाईल अथवा कुठलीही कॅमेऱ्यासारखी गोष्ट मतदान केंद्रामध्ये घेऊन जाता येत नाही. तरीही मात्र दर्यापूर तालुक्यातील मतदार हे मतदान करताना आपण कोणाला मतदान केलं याचा व्हिडिओ काढून सर्वत्र व्हायरल करत आहेत, ज्यामुळे समाजात एक चुकीचा संदेश पसरत आहे. तरीही या गंभीर बाबीकडे निवडणूक विभागाचे सर्रासपणे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. मतदान केंद्रावर निवडणूक विभागाच्या वतीने पोलीस प्रशासन व अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. मात्र तरीही विविध ठिकाणी मोबाईलचा वापर करताना मतदार दिसत आहेत. मतदार हा ईव्हीएम मशीनवरील व्हिडिओ काढून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत. त्यामुळे निवडणूक विभागावर आणि त्यांच्या कर्तव्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर आयोग लक्ष देऊन कार्यवाही करणार का हे पाहणे आता योग्य ठरणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.